मी माझ्या हाताने आईवडिलांना वृद्धाश्रमात सोडून आलो होतो. त्या दिवसाची आठवण अजूनही डोक्यात खोलवर कोरली आहे. आईचे डोळे पाणावलेले, वडिलांचा चेहरा निराशेने भरलेला. पण माझ्या मनावर काहीच परिणाम झाला नाही. माझ्या करिअरला, माझ्या जगण्याला ते अडथळे आहेत, अशी खात्री होती माझ्या मनात. त्यामुळे त्यांना वृद्धाश्रमात ठेवणे हाच एकमेव पर्याय वाटला. आई रोज फोन करायची. माझ्या मुला, तुझे वडील आजारी आहेत. एकदा भेटून जा, अशी विनवणी करायची. पण माझ्या व्यस्त जीवनात त्यांना वेळ देणे शक्यच नव्हते. एखाद दुसऱ्या फोनवर आता बघू असं सांगून मी फोन ठेवायचो. एक दिवस आईचा फोन आला, वडील गेले. त्या क्षणीही माझ्या मनात खंत झाली नाही. अंत्यविधीला जाण्याची वेळ काढणं अशक्य होतं. काम, मीटिंग्ज, प्रोजेक्ट्स या सर्वांमध्ये मी गुरफटून गेलो होतो. नऊ महिन्यांनंतर एक दिवस आईचा फोन आला. तिचा आवाज कंटाळलेला, पण काहीतरी गंभीर सांगायचं होतं. मुला, तुझे वडील तुझ्यासाठी एक अमानत ठेवून गेले आहेत. ती घेऊन जा. माझ्या मनात प्रश्न उभा राहिला, वृद्धाश्रमात राहणाऱ्या वडिलांकडे माझ्यासाठी काय अमानत असेल? पण कुतूहल वाटलं. मी त्या वृद्धाश्रमात गेलो. वृद्धाश्रमाच्या गेटवरच्या गार्डनमध्ये आई बसली होती. तिच्या हातात एक लहानसा बॉक्स होता. तिनं तो माझ्या हातात दिला आणि म्हणाली, हे घे तुझ्या वडिलांची अमानत. मी बॉक्स उघडला आणि माझे होश उडाले. बॉक्समध्ये एक जुनी डायरी होती, वडिलांनी लिहिलेली. प्रत्येक पानावर माझ्याविषयीचे विचार होते. माझ्या लहानपणाच्या आठवणी, माझ्या प्रत्येक यशाचा अभिमान, माझ्या दुःखाची चिंता. आणि एक असे पान जे इतर पानांपेक्षा वेगळे होते. ते पान थोडे जुने, पिवळे पडलेले होते आणि त्यावर रक्ताचे काही डाग होते. माझ्या मनात एक भयाण शांतता पसरली. मी ते पान उघडले आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. शेवटच्या पानावर लिहिले होते, माझ्या प्रिय मुला, आज तू यशस्वी झाला आहेस हे पाहून माझ्या डोळ्यात आनंदाश्रू आहेत. पण मला एक भीती आहे की यशाच्या या उंच शिखरावर पोहोचताना तू आपल्या मुळांना विसरू नकोस. मी तुझ्यासाठी धनसंपत्ती किंवा मोठे वारसा हक्क ठेवून गेलेलो नाही, माझ्याकडे ते नव्हतेच. पण माझ्याकडे होती ती ही डायरी. यात तुझ्या आईच्या आणि माझ्या प्रेमाचा प्रत्येक क्षण, प्रत्येक आठवण जपलेली आहे.
जेव्हा कधी तुला जीवनात एकटेपणा जाणवेल, जेव्हा तुला आधार हवा असेल, तेव्हा हे पान चाळ. आमचं प्रेम, आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असतील, एका अदृश्य छायेसारखे, जे तुला कधीही एकटं पडू देणार नाहीत. मला माहितीय, मी तुझ्या सोबत नाहीये आता. पण माझं प्रेम, माझे विचार आणि तुझ्यासाठीच्या माझ्या भावना कायम तुझ्यासोबत राहतील. माझ्या मुला, मी तुला कधीच सांगितले नाही, पण जेव्हा तू लहान होतास, तेव्हा एकदा तू खेळताना एका अपघातातून थोडक्यात वाचलास. तुझे खूप रक्त गेले होते. तुला तातडीने रक्ताची गरज होती आणि तेव्हा कोणताही विचार न करता मी तुला माझे रक्त दिले होते. हे डायरीतील पान त्याच दिवसाची आठवण आहे. त्या रक्ताच्या डागांमध्ये माझ्या प्रेमाची आणि तुझ्या आयुष्याची कहाणी दडलेली आहे. मला आशा आहे की हे तुला आठवण करून देईल की तू माझ्यासाठी किती महत्वाचा आहेस. तू नेहमी आनंदी रहा आणि हो, कधीतरी या वृद्धाश्रमाच्या दिशेने पाऊल टाकून तुझ्या आईची चौकशी करत जा. तिला मी वचन दिलंय की तू एक दिवस नक्की येशील. तुझे वडील, ज्यांच्यासाठी तूच सर्वस्व होतास. माझ्या डोळ्यांसमोर सगळं अंधारून आलं. माझ्या शरीरात वडिलांचे रक्त वाहत होते आणि मी त्याच वडिलांना सोडून आलो होतो. मी आईकडे पाहिलं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. माझ्या मुला, तू आमच्यासाठी कधीच फक्त नव्हतास, पण आम्ही तुझ्यासाठी नेहमीच होतो, ती म्हणाली. त्या क्षणी माझ्या जीवनातलं सगळं व्यर्थ वाटू लागलं. मी जे काही मिळवलं त्यापेक्षा मी हरवलं ते अमूल्य होतं. वडिलांच्या अंत्यविधीला जाण्याचं पश्चाताप झालं. आईच्या एकाकी जगण्याची जबाबदारी घेतल्याबद्दल मन भरून आलं. मी आईला माझ्या घरी घेऊन आलो. त्या डायरीची प्रत्येक ओळ वाचताना माझं हृदय विचारांनी भरून जाई. वडिलांच्या शब्दांनी मला जाग आली होती. आता मी ठरवलं होतं, आईच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेणार होतो, तिला भरभरून प्रेम देणार होतो. कारण कधीकधी जीवनातील सर्वात मोठी अमानत म्हणजे प्रेम आणि आठवणी असतात. आणि ते गमावल्यानंतर कळतं त्यांची किंमत किती मोठी होती. प्रत्येक यशाची, प्रत्येक ध्येयाची किंमत असते. पण जेव्हा ती किंमत आपल्या जवळच्या लोकांच्या प्रेमाची आणि साथीची असते, तेव्हा ते यश निरर्थक बनते. आई-वडील, कुटुंब, मित्र हे नाते केवळ रक्ताचे नसते, तर आपल्या अस्तित्वाचा आधार असते. त्यांच्याविना मिळवलेले सर्व यश हे फक्त संख्यांचे खेळ आहे. वेळ निघून जातो, तो परत येत नाही.
जोपर्यंत आपल्या जवळ आहेत तोपर्यंत त्यांना प्रेम, आदर आणि वेळ द्या, कारण जगातील सर्वात मोठी अमानत म्हणजे नाते. आणि ते गमावल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा आजच ते जपण्याचा निर्णय घ्या. प्रेमाने जगा. नात्यांना प्राधान्य द्या.